नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर रमेश तळवेकर, वाघोली. आज दिनांक 1/1/2025 रोजी हरभरा प्लॉट पाहण्याकरिता आलो असता दिसून आलेला रिझल्ट पाहून मी स्वतः चक्कच झालो. कारण हा जो हरभऱ्याचा प्लॉट आहे हा प्लॉट 2 नोव्हेंबर 2024 रोजी पेरणी केली होती व दिनांक 19 नोव्हेंबर 2024 रोजी पहिली फवारणी आरोवी कंपनीचे रिलॅक्स ॲग्रोटच टॉनिक व मरीना जे बुरशीनाशक असते या 3 प्रोडक्टची पहिली फवारणी केली होती व दुसरी फवारणी आरोवी किंग, मरीना व प्रोटॉन प्लस आणि एक आरोवीचे किलर या 4 प्रोडक्टची फवारणी केली. 23/12/2024 रोजी मी या प्लॉटमध्ये दुसरी फवारणी केली होती व आज शेतात आलो असता पूर्ण प्लॉट झाकलेला आहे. जवळजवळ या प्लॉटला 2 महिने कंप्लीट झालेले आहे. मित्रांनो, 2 महिन्यामध्ये हरभरा प्लॉट झाकणे ही काही खूप मोठी गोष्ट नाही, परंतु पूर्णपणे मुरमाटी जमीन व चुनखडी जमीन अशा जमिनीमध्ये हरभऱ्याचे पीक 2 महिन्यामध्ये पूर्णपणे झाकणे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवत आहे व व्हिडिओ बनवून लोकांना सांगत आहे की आरोवीच्या प्रोडक्टमध्ये खरंच कमाल आहे, खरंच जबरदस्त रिझल्ट देण्यास ते प्रोडक्ट सक्षम आहे व कोणालाही ही जमीन पूर्णपणे मुरमाटी आहे ही गोष्ट जर खोटी वाटत असेल तर मित्रांनो, माझं नाव आहे सागर रमेशराव तळवेकर, वाघोली, राहणार वाघोली, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. माझा मोबाईल नंबर आहे 8975444108. या नंबरवरती संपर्क करून तुम्ही प्लॉट पाहण्यास येऊ शकता, प्लॉट पाहण्याकरिता येऊ शकता व कुठल्याही प्रोडक्टची आरोवीच्या कुठल्याही प्रोडक्टची माहिती घ्यायची असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. मित्रांनो, माझा संपर्क नंबर पुन्हा एकदा मी सांगत आहे 8975444108. या नंबरवरती संपर्क करून तुम्ही प्लॉट पाहण्याकरिता येऊ शकता. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.